खरं म्हणजे आपल्या सर्वांनाच नवनाथांची महिमा माहिती आहे आणि श्री दत्त भगवानांच्या आशीर्वादाने नाथ संप्रदायाची जी परंपरा आहे ही देशातली सर्वात मोठी परंपरा मानली जाते. आज आपण बघितलं तर देशाच्या कानाकोपऱ्यात कुठेही आपण गेलो तरी नाथ संप्रदायाचा अवलंब करणारे आणि त्या ठिकाणी अतिशय कठीण अशा प्रकारचं जीवन जगणारे अनेक साधू संत महंत आपल्याला पाहायला मिळतात आणि सामान्य माणसं देखील पाहायला मिळतात. वर्षानुवर्ष आम्हाला भक्तीचा मार्ग, त्यातून मुक्तीचा मार्ग हा खऱ्या अर्थानं आमच्या नाथांनी दाखवला. आणि मच्छिंद्रनाथांच्या बद्दल तर आपल्या सर्वांना कल्पना आहेच, मी सांगण्याची आवश्यकता देखील नाही. आणि अशा मच्छिंद्रनाथांच्या या स्थळी येण्याची संधी मिळणं हे मी माझं भाग्य समजतो. आणि मला असं वाटतं की हा आशीर्वाद घेतल्यामुळे निश्चितपणे पुढच्या जीवनामध्ये देखील चांगलं काम हे माझ्या हातून होईल.